गडकरींच्या अडचणीत भर, पूर्ती कंपनीत पत्नी आणि मुलांची गुंतवणूक असल्याचा टाइम्स ऑफ इंडियाचा दावा. भाजप अध्यक्षपदी गडकरींची दुसरी टर्म निश्चित, मोहन भागवतांचा पाठिंबा, सूत्रांची माहिती. गडकरींनी अध्यक्षपदी राहू नये, भाजपचे खासदार शत्रुघ्न सिन्हा यांची मागणी. गुजरातच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा मोदीच राहण्याची शक्यता, abpmajha Nelson सर्वेचा अंदाज. आता batmya विस्ताराने. भाजप अध्यक्ष नितीन गडकरी यांच्यावरील आरोपांचं सत्र सुरूच आहे. गडकरींच्या पूर्ती कंपनीत ज्या 18 कंपन्यांनी गुंतवणूक केली आहे त्यात गडकरींची पत्नी आणि मुलाचीही गुंतवणूक असल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियाने दिलंय. भाजप अध्यक्ष नितीन गडकरींची अध्यक्षपदासाठीची दुसरी टर्म मात्र निश्चित झाली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातल्या सूत्रांनी एबीपी माझाला दिलेल्या माहितीनुसार सरसंघचालक मोहन भागवतांनी स्वतः गडकरींच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. नितीन गडकरी यांनी अध्यक्षपदी राहू नये अशी मागणी अभिनेते आणि भाजपचे खासदार शत्रुघ्न सिन्हा यांनी केली आहे. पूर्ती शुगर या गडकरींच्या कंपनीवर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाल्यावर त्यांनी भाजपचं अध्यक्षपद सोडावं अशी मागणी जेठमलानी आणि यशवंत सिन्हा यांनी केली होती. त्याच मागणीला आपला संपूर्ण पाठिंबा असल्याचं शत्रुघ्न सिन्हा यांनी म्हटलंय. गुजरातमध्ये तिसऱ्यांदा कमळ फुलणार असून मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदींची वर्णी लागण्याची शक्यता आहे. abpmajha आणि नेल्सननं केलेल्या सर्वेनुसार गुजरातमध्ये भाजपला 124 जागांसह बहुमत मिळेल, तर काँग्रेसला 51 जागा मिळतील. उरलेल्या 7 जागांवर इतर पक्षांची वर्णी लागेल असं या सर्वेमध्ये स्पष्ट झालंय. प्रख्यात कथक नृत्यांगना शमा भाटे यांच्या नादरूप या संस्थेला यावर्षी 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने नादरूपतर्फे the confluence पीड पराई जाने रे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महात्मा गांधींची सहचरिणी आणि एक असामान्य स्त्री असलेल्या कस्तुरबा गांधी यांचा जीवनपट संगीत आणि नृत्याच्या माध्यमातून उलगडून दाखवण्यात आला.